तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आज आलो होतो आमच्या मित्रांच्या शेडवरती. तर त्यांचा चौथा उपवास उठल्यानंतर 4 फिडिंग झालेले आहे, आत्ताची पाचवी आहे. तर यावरती आपण सप्लिमेंट आणि विजेता आणि चुन्याची धुराळणी करणार आहे. बॅच पण एकदम व्यवस्थित आहे आणि साईज पण तुम्ही बघू शकतात, साईज पण चांगली आहे. जवळजवळ 4-4 कप्पे त्यांनी आता केलेले आहे, म्हणजे पेसिंग दिलेले आहे कालच त्यांनी. आता इकडल्या साईडच्या रॅकमध्ये 4 कप्पे आहे, त्यामध्ये आपण 1 किलो विजेता, 1 किलो सप्लिमेंट आणि 2-3 किलो चुना घेतलेला आहे. तर या रॅकवर संपूर्ण आपण याची धुराळणी करून घेणार आहे. चौथा उपवास उठल्यानंतर पाचवी फिडिंग करायची आहे आत्ता. तर नवीन शेतकऱ्यांनी जे शेड करायचं असतं ते जवळपास 14 फुटाचं अंतरचा जो पत्रा असतो तो वापरावा, कारण मध्ये दोन्ही साईडनं पण या पद्धतीनं जागा आपल्याला भेटते, कारण पाला वगैरे टाकायला 12 फुटी वापरल्यावर एवढी जागा नाही भेटत मध्ये. तर आळ्यांवरती सप्लिमेंट विजेता मारल्यानंतर आळ्या या पद्धतीने वळवळ करतात. हा पाला वाढलेला आहे आणि हा पाला कमी आहे. तर याची पण आपण पाचव्या फिडिंगला आणि सहाव्या फिडिंगला वापरणार आहे. शक्यतो चौथा उपवास उठल्यानंतर पहिली, दुसरी, तिसरी फिडिंगपर्यंत कवळा पाला चालतो, काय अडचण नाही येत. छोटा पाला असला तर नंतर निबार पाला द्यावा लागतो. या प्रकारे किती फिडिंग झाली आपली? पाचवी ना? पाचवी फिडिंग झाली आज. आळ्यांची साईज पाचव्या फिडिंगला एकच नंबर आहे. किती आबा, कितीची बॅच आहे? 300ची आहे ना? 300ची बॅच.